तुम्हाला माहिती आहे का, प्रेमसंबंधात पुरुष आणि स्त्रिया वेगवेगळ्या प्रकारे विचार करतात, भावना व्यक्त करतात आणि नात्याला वेगवेगळे सामोरेही जातात. दोघांच्याही भावना तितक्याच खोल असतात, पण त्यांची अभिव्यक्ती करण्याची पद्धत वेगळी असते. हा फरक समजून घेतला तर नात्यातील अनेक गैरसमज टाळता येतील आणि एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजूनही घेता येईल. स्त्रिया सहसा भावनात्मक दृष्टिकोन ठेवतात. त्यांना संवाद, जवळीक आणि सुरक्षितता अधिक महत्त्वाची वाटते. त्या आपल्या भावना शब्दामध्ये मोकळेपणाने सांगतात आणि त्यांची अपेक्षा असते की जोडीदाराने त्या समजून घ्याव्यात. दुसरीकडे पुरुष बहुतेक वेळा भावना लपवण्याकडे लक्ष देतात. त्यांना बोलून सांगण्यापेक्षा कृतीतून प्रेम व्यक्त करणे अधिक सोयीस्कर वाटते. त्यामुळे स्त्रियांना वाटतं की पुरुष त्यांच्या भावना समजून घेत नाहीत, तर पुरुषांना असं वाटतं की स्त्रिया खूप बोलतात आणि लहान गोष्टीवरही खूप विचार करतात. प्रेमाच्या बाबतीतही स्त्रिया जास्त सहनशील असतात. त्या एकदा नात्यात आल्या की त्यांच्यासाठी अधिक प्रयत्न करतात, तोडण्याचा विचार त्या पटकन करत नाहीत. पुरुष मात्र थोडेसे व्यवहारिक असतात. जर त्यांना वाटले की नाते खूप गुंतागुंतीचे होत आहे किंवा त्यांना स्पेस मिळत नाहीये, तर ते कधीकधी दूर जाण्याचा विचार करतात. यामुळेच अनेकदा स्त्रियांना असं वाटतं की पुरुष नात्याला गांभीर्याने घेत नाहीत, तर पुरुषांना स्त्रिया जास्त अपेक्षा ठेवतात असं वाटतं. शारीरिक जवळकी आणि प्रेम याकडे स्त्री पुरुष वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहतात. पुरुषांसाठी शारीरिक आकर्षण आणि स्पर्श हा प्रेम व्यक्त करण्याचा एक महत्त्वाचा भाग असतो. त्यांना कृतीतून प्रेम व्यक्त करणे आवडते. पण स्त्रियांना भावना आणि मानसिक जुळवाजुळवी अधिक महत्त्वाची होते. त्यांना स्पर्शापेक्षा शब्द, संवाद, वेळ देणे हे प्रेमाचे खरं लक्षण वाटतात आणि यामुळेच नात्यात कधीकधी तणाव निर्माण होतो, कारण दोघेही प्रेमाची वेगवेगळी व्याख्या करतात. शेवटी या सगळ्या फरकामुळे नाते अधिक रंगतदार आणि गुंतागुंतीचे बनते. जर स्त्री आणि पुरुष एकमेकांच्या स्वभावाला आणि स्वभावातल्या ह्या फरकाला समजून घेतील तर त्यांचं नातं अधिक घट्ट आणि सुंदर होऊ शकेल. प्रेम हे केवळ भावना नव्हे, तर एकमेकांना समजून घेण्याची कला आहे आणि ती समजून घेतली तर ते नाते अधिक समजूतदार आणि मजबूत होईल. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.